धर्माधिकारी लक्ष्मीकांत पदरवा पदमवार, अनेक सहकारी मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्तानं सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. योग चांगला आहे की आज दोन कार्यालयाचं उद्घाटन देगलूरमध्ये होते. एक मरखेलला व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि एक देगलूर शहरामध्ये याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय. नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे. उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं येत आहे. आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेसचा प्रवास किंवा तीन वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले. त्यामध्ये पहिल्यांदा माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला. त्यानंतर आदरणीय खतगावकर साहेब, माजी आमदार आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोकर्णा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला. त्यानंतर चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसरातली सगळी मंडळी मोठ्या संख्येनं आली. याशिवाय माजी आमदार अविनाशरावजी घाटे, सुभाषरावजी साबणे, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश सोहळे कुठं कोणता मुंबईत झाला, कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेली सगळी नेते मंडळी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते आहे आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं निश्चितपणानं काम आहे किंवा येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत.
सर, जैसे कि आपने कहा है कि प्रवेश
गांवकर साहब का तो आपको भी पता है, कई सालों से उन्होंने जिले का नेतृत्व किया है, आज भी राष्ट्रवादी का नेतृत्व कर रहे हैं। उनके नेतृत्व में हम सब लोग भागदौड़ कर रहे हैं। आने वाले समय में नगर पालिका के अध्यक्ष, माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत सावकार पदमवार हो, हमारे सहयोगी बालाजीराव टेकाळे और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे हैं।
सर, ही जी आता येणारी निवडणूक आहे.
विचारी पक्षासोबत युती करायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे. इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. आणि राहिला पक्ष स्वबळावर निवडणुका लढवण्याचा, आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी, म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील का आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं स्वबळावर लढावं लागेल, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण घेऊ शकतो.
तर तुम्ही म्हणाल की अजित पवार गट
होणारच आहे ना. ते जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात. नवीन येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात. त्याच्यामुळं यांची जा नाळ राष्ट्रवादी काँग्रेसशीच जोडलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या पवार साहेबाकडून छोट्या पवार साहेबाकडे एवढाच प्रवास आहे.
सर, लक्ष्मण पदवर.
काही जण यायचे राहिले असतील तरी त्यांच्याशी संपर्क चालू आहे. माझ्या स्तरावर मी बोलतो, खतगावकर साहेबाच्या स्तरावर ते बोलतायत, साबणे साहेबाच्या स्तरावर ते बोलतायत, पदमवार सावकारी प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न नक्की करू.
तुमच्यासोबत जे पक्ष
गोष्ट लक्षात घ्या की निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा आधी शोधतो. आपण रेस रेस कोर्स मध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना. त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण? त्यांचा पण सन्मान केला जाईल. माझ्या येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादीत होते त्यांचा पण सन्मान केला जाईल. दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हाच्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आहे.
तर आगामी पाणी पुरवठा.
आणखी मागवले नाही. आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल. परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे, खतगावकर साहेबाकडे जाणारा वेगळा वर्ग आहे, आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, इकडे शिवराज पाटील होटाळकर आहेत, तिकडे बाळासाहेब आहेत. त्याच्यामुळं ज्याला जे सोयीचं वाटते तिकडे जाऊन ते मागणी करतायत. पण शेवटी आम्ही सगळेजण बसून एकत्रितपणाने निर्णय घेणार आहोत. अप्लिकेशनही मंगाय नाही.
तो जो एखादा कार्यकर्ता है, आगे आ सकता है, तो उसका स्वागत है. मगर हमने जब अभी एप्लीकेशन मंगाएंगे, उसके बाद हम लोग बैठेंगे, उसके बाद डिसाइड करेंगे. ये प्रोसीजर होती है पार्टी की, वो प्रोसीजर से जाएंगे.
सर, अगर उम्मीदवार फाइनल होता है तो क्या भाजपा क्या नगर अध्यक्ष देगलूर में फाइनल है क्या नगर अध्यक्ष?
बड़े
तो वो उनके पार्टी का मैं क्या बोल सकता नहीं नहीं देखो, दूसरे एक पार्टी के बारे में मैं कुछ बोलना नहीं चाहता हूँ.
तो सर, आपका अलायंस
मेरे पार्टी के बारे में मुझे पूछा, मैं समझाऊं. जुने कार्यकर्ते निवडणूक लढण्याला जिथं सक्षम आहेत, जिथं लोकांची डिमांड आहे, त्यांना तिथं विचार केला जाईल आणि त्या ठिकाणी ते नसेल तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत, अनेक महामंडळ आहेत, शासकीय समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे की भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या, शिवसेनेने किती घ्यायच्या आणि राष्ट्रवादीने किती घ्यायच्या. त्याच्यामुळं प्राधान्यानं जी जुनी मंडळी आहे त्यांना आम्ही त्या समितीवर घेणार.
सर, वचनाजी निलमवार.
क्या बोला आपको कि जो लोग हमसे मिले नहीं, हम उनको मिलेंगे, रिक्वेस्ट करेंगे. दूसरा क्या कर सकते हैं? हम उनका सम्मान देने के लिए उनको बात करेंगे और वो आ गए तो उनका स्वागत है.
तर सध्या एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं सदरा खतर आणि आमदार यांनी की दिवाळी
दादा पवार साहेबांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांना समज दिलेली आहे. ते माझे सहयोगी आमदार आहेत, परंतु नेत्यांनी एकट्या एका प्रकरणावर बोलल्यावर मी परत त्याच्यावर प्रतिक्रिया देणं मला वाटते उचित नाही.
तर अनेक देगलूर शहरामध्ये सर, देगलूर शहरामध्ये.
पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी संधी दिली पाहिजे. मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो, त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या, मी कंधार शहरामध्ये देखील मुस्लिम कॅन्डिडेट नगराध्यक्ष पदाला उभा केला होता, ते शिवसेनेच्या चिन्हावर. शेवटी लोकांची काय इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जातो. आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या. त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला दिली अजितदादांनी, इद्रिसभाई नाईकवाडेंना. नवाब मलिक साहेबाची कन्या ही आमची भगिनी आहे सना मलिक, ती आता विधानसभेत आमच्यासोबत काम करते आहे. हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद दिलेलं आहे. दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलेलं आहे. कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जावं, नरहरी झिरवळ साहेबांना मंत्री केलेला आहे. म्हणजे सगळ्या समाजाला, भुजबळ साहेब आहेत, हे सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इथं कुठलाही जातीवाद राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहे.
सर सर
ज्या आमच्याकडे प्रवेश करतात किंवा आम्ही विनंती करून प्रवेश करून घेतो, या दोन्ही नाण्याची एक बाजू आहे.
सर, पण महिलांना
तेव्हा त्यांच्याकडून काही अपेक्षा असतील, त्यांची पण आमच्याकडून काही अपेक्षा असतील. त्याच्यामुळं आता आम्ही प्रवेश देणार. मी दिले असतील, खतगावकर साहेबांनी दिले असतील, उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होतील, त्या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा मार्ग करू.